Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता कसं पावसाळा चालू आहे ना, वेगवेगळ्या प्रकारची भजी खावीशी वाटतात. आपण गाड्यांवरची भजी वगैरे बाहेरची ती ब बरोबर नसतात, त्याच्यामुळे आपण घरी पण पटकन बनवू शकतो बटाट्याची भजी. तर हे बघा, आपण दोन दोन बटाटे घेतलेत आणि किसणीच्या साहाय्याने आपण असे वेपर त्याचे करून घेतले. याप्रमाणे इतके पातळ करायचे या या प्रकारे याच्याने आपण करून घेतले किसणीने. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे काळे पडत नाही. त्यासाठी दोन वाट्या मी पीठ घेतलं. हे साहित्य सांगते तुम्हाला. हे धन्याची पूड, त्यात टाकण्यासाठी ओवा, हळद, थोडंसं तिखट, मीठ आणि पीठ हे वातूड असतं की नाही चण्याचं पीठ, म्हणून आपण त्यात थोडासा हिंग टाकणार आहोत. चला तर मग आता आपण साहित्य आपण हे ब तयार करून घेऊ. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवून देऊ. हे बघा, आता आपण हे पीठ आता आपण एक एक साहित्य त्यात टाकूया. अगोदर आपण थोडंसं तिखट टाकायचं, एकदम जास्तीचं टाकायचं नाही, थोडं घ्यायचं. थोडीशी हळद, आपण यात सोडा बिडाचा वापर नाही करणार. थोडीशी हळद, हे धनेचं पूड आणि थोडासा ओवा चांगला हातावर आपण छान चुरून घ्यायचा असा. थोडासा हिंग आणि आता चवीप्रमाणे मीठ. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं अगोदर आणि थोडं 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 पाणी टाकत आपण पीठ चांगलं भिजवून घेऊ. एकदमच सुरुवातीला नाही टाकायचं, थोडं थोडं टाकत पाणी आपण हे असं छान भिजवून घ्यायचं. हे बघा, बटाट्याच्या चकतीला लागेल पीठ असं छान भिजवून घ्यायचं. हे बघा, असं जास्त पण पातळ करायचं नाही आणि एकदम घट्ट पण नाही करायचं. चकतीला लागलं पाहिजे, बटाट्याच्या चकतीला इतपतच ठेवायचं पीठ. तोपर्यंत आपण आता तेल तापत ठेवलेलं आहे.
आपण यात सोड्याचा वगैरे वापर नाही केलेला आहे, तरी पण बघा तुम्ही भजी कशी छान येतात. हे बघा आपलं तेल तापलं आहे, एकदम फार पण कडक तेल नाही करायचं, मीडियम गॅसवर करायची आणि भजी एकदम फुल गॅसवर नाही करायची. मिश्रण मी चांगलं छान फेटून घेतलंय. हे बघा अशा प्रकारे आपण भजी टाकायची. सुरुवातीला अगदी तीन चार टाकलीत मी आणि गॅस मीडियम ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही. आणि लगेच आपण हलवायचं पण नाही लगेच, अशी थोडी ती वरती तरंगायला लागली की मगच आपण झारा लावायचा. हे बघा कुठलाही आपण सोडा वगैरे आपण टाकले नाही तरी आपली भजी बघा कशी छान टम फुगलेली असणार. आता आपण पलटी करूया. हे बघा अशा प्रकारे छान बघा कशी टम फुगली बघा, वरतून छान kurkurit होतात. आपण यात तांदूळाचं पीठही नाही वापरलं आणि सोडाही नाही वापरलेला, तरी पण बघा आपली भजी बघा छान झाली. आता आपण काढून घेऊ. झाली आपली भजी अशी छान निथळून घ्यायची. हे बघा आता आपण हे पलटी करून घ्यायचे.
अशी भजी चांगली प अशी फुगीर चांगली फुगली पाहिजे. आणि हे मिश्रण आपण इतकं छान फेटून घ्यायचं म्हणजे आपल्याला सोडा वगैरे घालायची गरज नाही पडत, तांदूळाचं पीठ घालण्याची पण गरज पड परत पडत नाही आपल्याला. असं छान फेटून घेणं हे खूपच महत्त्वाचं आहे. अशी kurkurit झाली की मग काढायची. गॅस थोडा कमी ठेवायचा, मीडियम गॅसवर तळायची ही भजी. फुल गॅसवर तळली तर काय होईल, ती आतमध्ये कच्ची राहतील म्हणून. आता या प्रकारे आपण सर्व भजी तळून घेऊ. हे बघा, तयार झाली आपली बटाटाची छान अशी टम फुगलेली भजी. झटपट होतात. आता कसा पावसाळा चालू आहे ना, तर आपण अशी घ-, घरी पटकन होतात ती भजी आणि चवीला पण खूप छान लागतात. त्याबरोबर ती तिखट मिरची, तळलेली तिखट मिरची ज्यांना आवडत असेल त्यांच्यासाठी हा टोमॅटो सॉस, केचप तुम्ही कशाबरोबरही सर्व करू शकता, नुसती पण खाऊ शकता. चला तर अशा या माझ्या पद्धतीने batata bhaji बनवून बघा, झटपट होणारी. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा, वरतून छान क्रिस्पी आणि आतून बघा अशी पोकळ छान येतात. हे बघा, असे आतून छान पोकळ, वरतून आणि क्रिस्पी.